मी आज बिझनेस ट्रिपसाठी दुबईला आलो होतो आणि माझी आणि सचिन शेठची ओळख आहे. त्यांचं येस गोल्ड म्हणून इथं सोन्याची बरीच दुकानं दुबईमध्ये आहेत आणि खरं तर मी एवढ्या खोलात कधी गेलो नव्हतो, परंतु आज मार्केटला आल्यानंतर सचिन कदमांचा बिझनेस बघितल्यानंतर मी थक्क झालो. खरं तर माझ्यासारख्या माणसाला अभिमान आहे, आटपाडीतनं येऊन, सांगली जिल्ह्यात येऊन या ठिकाणी एवढा मोठा गोल्डचा बिझनेस त्यांनी उभा केला आणि आज म- दिल्ली दुबईच्या मार्केटमध्ये साधारण तोळ्याला दोन हजार रुपये कमीने ते सोनं विकतात आणि इथं लोकांची झुंबड आहे, म्हणजे कोट्यावधीचे कोट्यावधी रुपयाची उलाढाल आज सचिन कदम या ठिकाणी दुबईमध्ये करतायत. एक कवटुळीसारख्या आटपाडी तालुक्यातल्या ग्रामीण भागात येऊन दुबईसारख्या ठिकाणी येऊन अतिशय चांगलं शॉप त्यांनी गोल्डचं चालवलंय आणि एकच नाही, त्यांनी बँकॉकला दुकानं काढली, अं, शारजाला आहे, अबुधाबीमध्ये आहे. प्रचंड व्याप त्यांचा बघितल्यानंतर त्यांचं शिक्षण बघितलं तर शिक्षण फार कमी आहे, परंतु ग्रामीण भागात येऊन माणूस एवढ्या पुढे जाऊ शकतो. त्याचा अर्थ असा आहे की इच्छाशक्ती जर दुर्दम्य असेल तर माणूस काही करू शकतो. त्याचं उदाहरण कोण असेल?